Sharad Pawar यांनी दिल्लीमध्ये Eknath Shinde यांच्या केलेल्या सत्कारावरून आता खासदार Sanjay Raut यांनी जोरदार टीका केली आहे. Sharad Pawar यांनी शिंदेंचा सत्कार करणं हे दुर्दैव असल्याचं राऊतांनी म्हटलंय. राज्याच्या शत्रूंना असा सन्मान देणं हे चुकीचं आहे असं राऊतांनी म्हटलंय. पवारांनी शिंदेंचा नाही अमित शहांचा सत्कार केला असं ही ते म्हणाले. तर ठाण्याच्या विकासाबाबत पवारांकडे चुकीची माहिती असे राऊत यांनी म्हटलंय. तर खासदार Sanjay Raut यांनी Sharad Pawar आंवर अशा प्रकारे टीका केली आहे.
खरं म्हणजे ज्या Eknath Shinde यांनी महाराष्ट्राचं सरकार पाडलं, बेईमानी केली, त्यांच्या कार्यक्रमाला Sharad Pawar यांनी नाही जायला पाहिजे. ही आमची भावना आहे. महाराष्ट्रातल्या लोकांसमोर आम्ही कोणत्या तोंडानं जाणार? त्याने महाराष्ट्राची वाट लावली, ज्यांना आम्ही महाराष्ट्राचे शत्रू समजतो त्यांच्याबरोबर जे लोक खुलेआम बसलेले आहेत जाऊन, तर त्यांना अशा प्रकारचे सन्मान आपल्या हातून देणं हे महाराष्ट्राच्या अस्मितेला आणि स्वाभिमानाला धक्का लावणार आहे. बाळासाहेब ठाकरेंची Shiv Sena अमित शहाच्या सहकार्यानं तोडली आणि महाराष्ट्र कमजोर केला, अशांना आपण सन्मानित करता. तर दिल्लीतलं राजकारण जे काय आहे हे आम्हाला माहीत नाही, आम्हाला राजकारण कळतं. माननीय पवार साहेब, Sharad Pawar साहेबांनी शिंदेचा सत्कार केला नाही तर अमित शहांचा सत्कार केला असं मी मानतो. महाराष्ट्राचे तुकडे पाडणाऱ्या, देशद्रोही आरोप असलेले, देशद्रोहाचे हत्यारांचे तस्करी करणारे ते तुमच्या पक्षामध्ये येत आहेत आणि त्यांच्या मुखियाचा सत्कार आमचे Sharad Pawar साहेब करतायत, हे दुर्दैव आहे.
तर Sanjay Raut यांची ही प्रतिक्रिया आपण ऐकली आणि एकंदरीतच आग पाखड Sanjay Raut यांनी या टीकेद्वारे केली आहे Sharad Pawar यांच्यावर. तर Sharad Pawar यांनी नेमकं काय शिंदेंचं कौतुक केलं तेही आपण पाहूया.
ज्यांनी ठाण्याचं राजकारण योग्य दिशेने नेण्याच्यासाठी सातत्याने प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नाचा मोठा वाटेकरी किंवा जबाबदारी ही एकनाथराव शिंदे यांच्याकडे होती, ही या ठिकाणी सांगायला हरकत नाही. नागरी प्रश्नाच्या संबंधी जाण असलेला नेता कोण याची जर माहिती घेतली तर कटाक्षानं एकनाथ शिंदेचं नाव द्यावं लागेल. मग ते ठाणे असेल, ठाणे नगरपालिका असेल, नवी मुंबई असेल किंवा राज्याचे मुख्यमंत्री असतील आणि तो सन्मान कसा होतोय? शिंद्यांचा पुरस्कार, शिंद्यांना शिंद्यांचा पुरस्कार.
Zee 24 Taas.